सुप्रभात सज्जन श्रोते, साधक, चिंतक, वाचक हो. आपण ज्ञानाज्ञान विवेक हे प्रकरण चार सुरू केलेलं आहे. एकशे एक्क्याण्णव ओव्यांपर्यंत वाचून आणि निरूपण करून काल झालेलं आहे. आता एकशे ब्याण्णव ओवी क्रमांकापासून पुढे सुरू करत आहे. आपण ज्ञान आणि अज्ञान हे जरी परस्पर सापेक्ष असलं तरी शुद्ध ज्ञान म्हणून एक निव्वळ गोष्ट उरते, इथपर्यंत आपण आलेलो आहोत एकशे एक्क्याण्णव ओवीमध्ये. आता शुद्ध ज्ञान कसं उरतं त्या संदर्भातच वेगवेगळ्या उदाहरणांनी उपमा, उत्प्रेक्षा, अलंकार पूर्वक भाषेचा वापर करून वेगवेगळी वेगवेगळ्या प्रतिमा आणि प्रतिमान वापरून ज्ञानेश्वर शुद्ध ज्ञान कसं उरतं ते आपणाला पटवून देत आहेत. ओवी नंबर एकशे ब्याण्णव पुढे सुरू करत आहे. तैसीच चंद्राची सतरावी कला ना पौर्णिमेला प्रकटे ना अमावास्येला संपे, ती चंद्रठाई पूर्णत्वाने असे म्हणूनच चंद्रक्षरे प्रकटे, तरी अक्षरत्वाने आपुले ठाई उरेची उरे. चंद्राची सतरावी कला जी आहे ती चंद्राच्या ठिकाणी मुळात असतेच असते. त्या कारणाने प्रतिपदापासून पौर्णिमेपर्यंत चंद्र वाढत वाढत गेला आणि अमावास्येपर्यंत पासून परत पाठी पंधरा दिवस तो क्षरत आला, तरी सुद्धा प्रतिपदा ते पौर्णिमा प्रकटणे आणि अमावास्या ते पुन्हा पाठी पंधरा दिवस क्षरणे, कमी होणे, हे जरी होत असलं तरी सुद्धा चंद्र पूर्णपणे कधीच नाहीसा होत नाही. कारण चंद्राचे ठाई सतत असण्याचा जो अक्षर गुण आहे तो अक्षर गुण त्याच्या ठाई लपलेला असतो. त्यामुळे पौर्णिमा आणि अमावास्या प्रकटणे आणि क्षरणे हे तात्कालिक असतं. चंद्र त्याच्या सतराव्या कलेमुळे आपले ठाई अक्षरत्वाने कायमस्वरूपी राहतोच राहतो, टिकतोच टिकतो. जसं शुद्ध ज्ञान शुद्ध ज्ञान म्हणून उरतो. ओवी क्रमांक एकशे त्र्याण्णव. अन्य तेजाने ना प्रभावित होतसे, अन्य अंधाराने तैसाची ना भयभीत होतसे, ऐसा सूर्य आपुले ठाई एकत्वे अनुपमेय, त्याचा तो प्रकाशे मावळे जणू अद्वितीय. इतर तेजाने जो प्रभावित होत नाही आणि इतर कुठल्या अंधाराने जो भयभीत होत नाही, असा सूर्य स्वतःच्या ठिकाणी अनुपमेय अद्वितीयच आहे. त्याचा जो प्रकाश आहे तो प्रकाश उगवतो मावळतो असं जरी वाटलं तरी सुद्धा उगवण्याबरोबर सूर्य अधिक मोठा होतो, मावळण्याबरोबर तो लहान होतो असं काहीच नाही. सूर्य त्याच्यामध्ये असलेला जो स्वयंप्रकाश आहे त्या कारणाने सूर्य उदित झाला अनुदित झाला तरी त्याला कोणतीच क्षती नसते. तसंच इतरांच्या तेजाने तो प्रभावित होत नाही आणि इतर कुठल्या अंधाराने तो भयभीत होत नाही. सूर्य आपल्या ठाई एकत्वाने अनुपमेय अद्वितीयच असतो. त्याचा तोच प्रकाश तो मावळतो असा त्याचा तो स्वयंपूर्णतेने असतो. तसं शुद्ध ज्ञान असतं. ओवी क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. म्हणून ज्ञानाने उजळे अज्ञानाने होई लुळे पांगळे, ज्ञाता नेत ज्ञेय विहीन उरे ज्ञान मात्र, अखंड अक्षय ते सर्वथा आगळे वेगळे. म्हणून ज्ञानाने उजळतं आणि अज्ञानाने लुळं पांगळं होतं. म्हणजे ज्ञानाने अज्ञानाला खाल्लं की ज्ञान उजळतं आणि अज्ञानामुळे ज्ञान लुळं पांगळं होतं. असं शुद्ध ज्ञान कधीच नसतं. ज्ञान अज्ञान जोपर्यंत सापेक्ष आहेत तोपर्यंत ती एकमेकावर अवलंबून आहेत, परंतु शुद्ध ज्ञान ज्ञानामुळे उजळत नाही आणि अज्ञानामुळे लोळे पांगळे होत नाही. शुद्ध ज्ञान हे ज्ञाता ज्ञेयविहीन. शुद्ध ज्ञान हे पाहणारा आणि पाहायचं ते या खेरीज केवळ आणि केवळ ज्ञान मात्र, केवळ ज्ञानच असतं आणि ते अखंड अक्षय असून ते सर्वथा ते कायमस्वरूपी आगळं वेगळंच असतं. इथे पुन्हा एकदा सांगितलेलं आहे, शुद्ध आत्मज्ञान हे निरपेक्षत्वे असणारे केवळ ज्ञानच आहे. केवळ ज्ञानच म्हणजे ज्ञान मात्र. इथे केवळ आणि केवळ ज्ञानच आहे, मात्र म्हणजे केवळ, इथे केवळ आणि केवळ ज्ञानच आहे. केवळ ज्ञान म्हणजेच ज्ञान मात्र. एकशे पंच्याण्णव ओवी. ज्ञान मात्र जे निष्कळ ते त्यासी कैसे कळे जाणे, काय बुबुळ पाहू शके आपण आपणासी. हे जे केवळ ज्ञान आहे, जे ज्ञान मात्र आहे, ते निष्कळ, कळ म्हणजे तुकडा, त्याच्यात कुठलाही तुकडा नाही, त्याच्यात कुठलंही व्यंग नाही, भेद नाही, विभाग नाही. त्यामुळे शुद्ध ज्ञान हे ज्ञान आणि अज्ञान याच्या पलीकडचं असतं. ज्ञाता ज्ञेय या खेरीज ते केवळ आणि केवळ अखंड ज्ञान असतं. असं अखंड ज्ञान जे आहे ते ज्ञान स्वतःलाच कसं जाणणार? मुळात ज्ञान हे अखंड असल्यामुळे आणि ज्ञानामध्ये कुठल्याही तर म्हणजे हे इथे आपण वस्तू ज्ञान किंवा आत्मज्ञानाबाबत बोलत आहोत. मुळात ज्ञान हे अखंड आहे, त्या ज्ञानामध्ये तुकडा नाही, भेद नाही, कला नाही, हिस्सा नाही, अंश नाही. ते परिपूर्ण केवळ आणि केवळ ज्ञानच असल्यामुळे ज्ञान स्वतःलाच ज्ञानरूपे पाहू शकत नाही. ज्या पद्धतीने बुबुळ आपल्यालाच पाहू शकते का? बुबुळ बुबुळाला पाहू शकत नाही. तसं शुद्ध ज्ञान शुद्ध ज्ञानाला पाहू शकत नाही किंवा कळतपणे करून घेऊ शकत नाही. एकशे शहाण्णव ओवी. आकाश काय आपणात प्रवेशी, आग काय स्वतःशी जाळी भाजी, आपुले डोक्यावर बसुनी काय कोण स्वतःशी पाही. आकाश जागा आहे, आकाश म्हणजे जागा, रिकामी जागा, म्हणून आकाश आकाशातच प्रवेश करू शकतो काय? आग आगीला जाळू शकते काय किंवा भाजू शकते काय? किंवा आपल्याच डोक्यावर बसून कोणी स्वतःच स्वतःला पाहू शकतो काय? ते जसं अशक्य आहे तसं शुद्ध ज्ञान शुद्ध ज्ञानाला जाणू शकत नाही, पाहू शकत नाही. दृष्टी काय स्वतःशी पाहू शके, स्वाद काय स्वतःशी आस्वादी, नाद काय स्वनाद ऐके, पुष्प काय पुष्पगंध घेई. दृष्टी स्वतःच स्वतःला पाहू शकते काय? स्वाद म्हणजे गोडवा किंवा रुची, गोड गोड पदार्थ जो आहे तो गोड पदार्थ स्वतःच स्वतःला खाऊ शकतो काय? स्वाद म्हणजे रुची, रुची स्वतःच स्वतःच आस्वादन करू शकते काय? नाद म्हणजे आवाज, नाद स्वतःच स्वतःला ऐकू शकतो काय? किंवा पुष्प स्वतःच पुष्पगंध म्हणजे पुष्प आपलाच गंध आपण घेऊ शकतो काय? याचं उत्तर नाही आहे. तसंच शुद्ध ज्ञान शुद्ध ज्ञानाला पाहू शकत नाही. शुद्ध ज्ञान इतकं शुद्ध असतं की त्याच्यामध्ये पाहणे, जाणणे, असणे, नसणे, ज्ञान, अज्ञान, ज्ञाता, ज्ञेय यातलं काहीच नसतं. ते केवळ आणि केवळ शुद्ध ज्ञान असतं. ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव. सूर्य काय स्वतःला प्रकटवे, फळ काय फळा प्रसवे, तैसा सुगंध काय स्वगंध स्वगंधी धुंदे. सूर्य स्वतःच स्वतःला प्रकटवतो काय? फळ आपल्यातून फळ फळालाच प्रसवते काय? लक्षात घ्या, बी पासून फळ येतं पण फळ फळाला प्रसवत नाही. सूर्य स्वतःलाच प्रकट करतो का? फळ स्वतःतूनच दुसरं फळ निर्माण करतं का? त्याच पद्धतीने सुगंध स्वतःच्याच गंधामध्ये धुंद होतो का? याचं उत्तर नाही. म्हणजे ज्ञान त्याचे पणी केवळ शुद्ध असते, ते अन्य काही करत नाही, असा त्याचा अर्थ आहे. ओवी क्रमांक एकशे नव्याण्णव. म्हणून ज्ञान स्वतःशी न जाणे तरीही स्वज्ञाना वाचुनी ते केवळ ज्ञान सघनची राही. म्हणून ज्ञान जरी स्वतःला जाणत नसलं तरी सुद्धा स्वज्ञाना वाचुनी स्वतःला न जाणता सुद्धा ते स्वतःच्या जागी ज्ञानाने सघन परिपूर्ण संपृक्त असते. ओवी क्रमांक दोनशे. म्हणून ज्ञान ते जे ज्ञान विरोधी दशा न दावे, तरी स्वठाई जे स्वयंभू प्रकाशमान निखळ अन्या पूर्ण सत्य पथदावे. म्हणून ज्ञान ते जे ज्ञान विरोधी दशान दावे. ज्ञानाच्या विरोधी दशा म्हणजे अज्ञान ज्याने दाखवलं जात नाही त्याच ज्ञानाला केवल ज्ञान म्हणतात. परी स्वठाई जे स्वयंभू प्रकाशमान निखळ, मात्र हे ज्ञान मात्र किंवा केवळ ज्ञान स्वतःच्या ठिकाणी निखळ म्हणजे अखंड, कुठलेही तुकडे नसलेले असं असतं आणि ते स्वतःच स्वतःशी स्वयंभूत्वाने प्रकाशमान असते, स्वतःच स्वतःशी ते प्रकाशित असते. अन्या पूर्ण सत्य पथ दावे आणि इतरांना मात्र ते पथ दावतो म्हणजे ते स्वतःहून पथ दावत नाही, इतरांना मात्र जसं प्रकाशात वाट दिसावी त्या पद्धतीने हे केवळ ज्ञान इतरांना पूर्ण सत्य पथ दावे. हे केवळ ज्ञान हे स्वतःच सत्य ज्ञान, सत्य प्रकाश असतो आणि सत्य प्रकाश आपल्या आपलेपणी केवळ असतो मात्र, परंतु दिवा स्वतः काही न करता इतरांना उजेड देतो, सूर्य स्वतः काही न करताना इतरांना मार्ग दाखवतो, तसं केवळ ज्ञान स्वतःहून पुढाकार न घेता सुद्धा त्याच्या प्रकाशात इतर सर्वांना सत्यपथ मार्ग, सत्याचा पथ किंवा मार्ग दाखवण्याचं अनायसे काम हे केवळ ज्ञान करतं. याप्रमाणे जे तेजच आहे त्याचेसाठी अंधार सत्य नसतो. सत्य याचा अर्थ किरू, किरू म्हणजे सत्य. याप्रमाणे जे तेजच आहे त्याचेसाठी अंधार किरू नसतो. मग ऐशा तेजाला आपण तेज आहो हेही कळावे कैसे. याप्रमाणे जे ज्ञान मात्र आहे अशी जी वस्तू, आत्मवस्तू जी ज्ञानाने सघन आहे, त्या ज्ञान सघन असलेल्या शुद्ध ज्ञानाला, केवळ ज्ञानाला, वस्तू ज्ञानाला किंवा वस्तू ज्ञानासाठी अंधार किरू नव्हे. म्हणजे प्रकाशासाठी, ज्ञान प्रकाशासाठी अंधार सत्यत्वाला असतच नाही. म्हणजे आत्मवस्तूसाठी अंधार किरू नव्हे, आत्मज्ञानासाठी अज्ञानरूपी अंधकार सत्य नसतो. मग ऐशा तेजाला आपण तेज आहो हेही कळावे कैसे. जर शुद्ध ज्ञानाला अंधार किरू नसतो म्हणजे सत्य नसतो, तर शुद्ध ज्ञानाला, शुद्ध तेजाला स्वतःच तेज स्वतःला कळावं कसं, असा हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे ज्ञानाला ज्ञान ज्ञानपणी जाणू शकत नाही, ज्ञानाला ज्ञान नेणे आणि जाणे, जाणत पण नाही आणि नाही जाणत पण नाही. ज्ञान कुठल्याही अर्थाने स्वतःला जाणत नाही, मात्र ते ज्ञान आहे, त्याला अंधार किरणो हे, त्याला अंधकार अज्ञानरूपी काळोख सत्य नसतो. आणि या अर्थानेच ते स्वतःला सुद्धा स्वतः जाणू शकत नाही, पाहू शकत नाही. ओवी क्रमांक दोनशे दोन. म्हणून ज्ञान मात्र जे केवळ त्या ठाई जाणणे ना नेणणे, काहीच जेथ ना होणे त्या मिथ्या ऐसेची बोलणे योग्य वाटे. म्हणून ज्ञान मात्र जे केवळ शुद्ध ज्ञान आहे, ज्याच्या ठिकाणी जाणणं नाही आणि न जाणणं नाही, जाणीव नाही आणि नेणीव नाही, काहीच जेथ ना होणे, जिथे काहीच घडत नाही त्या मिथ्या ऐसेची बोलणे योग्य वाटे. तर अशा ज्ञानाला मिथ्या, खोटं म्हणणंच योग्य वाटतं. आता असं सांगून पुढे त्याचा विरोधी दाखवलेला आहे. ओवी क्रमांक दोनशे तीन. केवळ ज्ञान म्हणजे काही नाही अशी व्यवस्था समजावे, तर ही नसणेपणाची व्यवस्था कोणा समजे हे कैसे कळावे. आता केवळ ज्ञान म्हणजे काहीच नाही, मिथ्या अशी जर व्यवस्था समजली तर ही नसणेपणाची व्यवस्था. तर ज्ञान म्हणजे काहीच नाही, शून्य आहे, हे नेमके समजते तरी कोणाला. आता पुढे म्हणजे ज्ञाना ज्ञान हा शुद्ध सिद्धांत आहे, शुद्धवादाचा सिद्धांत आहे असं म्हणून परत तो ज्ञानाचा शुद्ध सिद्धांतवाद पुढची ओवी क्रमांक दोनशे चार मध्ये खोडून काढलेला आहे. यासी शून्य सिद्धांतवाद म्हणावे तर कोण्या पायावर हा स्वतःशी उभारे, पाया वाचून इमारत इमारत उभी न राहे, परिशून्य सिद्धांत इमारत विना पाया समजावी का अपवादे. तर ज्ञान केवळ ज्ञान हे मिथ्या आहे असं म्हटलं तर या केवळ ज्ञानाला शून्य सिद्धांतवाद म्हणावे. म्हणजे केवळ ज्ञान हे मिथ्या आहे, खोटं आहे, मग आत्मज्ञान हे शून्यच आहे, निरर्थकच आहे. अशा अर्थी या, या वस्तुज्ञानाला शून्य सिद्धांतवाद जर आपण म्हणायला गेलो तर कुठलाही वाद, कुठलंही तत्व कोणत्या ना कोणत्या आधारावर अवलंबून असतं. जशी कोणतीही इमारत कुठल्या ना कुठल्या पायावर अवलंबून असते. मग जर याला आपण शून्य सिद्धांतवाद म्हटले, ज्ञान म्हणून जे तसंही निष्क्रिय आहे त्याला मिथ्या म्हटले आणि म्हणून आत्मवस्तू ज्ञानाला शुद्ध सिद्धांतवाद म्हटले तर कोण्या पायावर हा स्वतःशी उभारे, तर हा शून्य सिद्धांतवाद कोणत्या पायावर स्वतःची उभारणी करतो. पाया वाचून इमारत उभी न राहे, पायाशिवाय इमारत कधी उभी राहूच शकत नाही. परी शून्य सिद्धांत इमारत विना पाया समजावी का अपवादे. परंतु आत्मज्ञानाचा हा शुद्ध सिद्धांत म्हणजे असा अपवाद समजावा का की एखादी इमारत चुकून विना पाया उभी राहावी, तसा हा शून्य सिद्धांतवाद किंवा हा शून्य सिद्धांत कुठल्याच पायावर उभा नाही, तो स्वतःच स्वतःशी स्वयंसिद्ध आहे असं अपवादाने का होईना म्हणता येईल का? तर ओळी क्रमांक दोनशे चार झाली. आता ओळी क्रमांक दोनशे पाच. मालवे जो दीपा तो दीपा सहित स्वतःही न दिसे, तरीही दीप विझे याचा प्रत्यय कुणासी येत असे. जो दिवा विझवतो तो दिव्यासहित स्वतःही अदृश्य होतो, तरी सुद्धा दिवा विझला याचा प्रत्यय मग कुणाला येतो? तर ओळी क्रमांक दोनशे पाच पर्यंत आपण आलो. आज इथेच थांबू. येथे आपणाला प्रथम काय सांगितलेलं आहे की ज्ञान हे आत्मवस्तू म्हणून मिथ्या आहे असं सांगायचा प्रयत्न केला आहे, आणि नंतर ते मिथ्या नसून हा ज्ञान सिद्धांत म्हणजे शून्यवाद सिद्धांत जरी असला तरी त्याचा तो विना पाया विना आधार सुसंसिद्ध आहे असं सांगायचा इथे प्रयत्न केला आहे. आणि ते सांगतानाच दिवा मालवे जो दीपा तो दीपा सहित स्वतःही न दिसे, जो दिवा विझवतो तो दिव्यासहित स्वतःही अदृश्य होतो, तरी सुद्धा दिवा गेला, दिवा विझवणारा अदृश्य झाला तर मग दिवा विझला याचा अनुभव कुणाला आला असं विचारून पुन्हा एकदा शून्य सिद्धांतवाद हा मिथ्या म्हणून सुद्धा त्याचा तो स्वतंत्र आहे. म्हणजे जसं दिवा विझवणारा स्वतः नष्ट होतो, दिवा जातो, तरी सुद्धा दिवा विझवला याचाही प्रत्यय ज्याला येतो आणि आपण आहोत याचाही प्रत्यय ज्याला येतो, असं हे अद्भुत काय आहे. म्हणूनच आत्मवस्तू हा जरी शून्य सिद्धांत मानला आणि त्याला पाया नाही आधार नाही असं मानलं तरी सुद्धा असं ना तसं आत्मवस्तू असतेच असते, ती स्वतःला जाणत नाही तरी सुद्धा स्वतःला न जाणणारा हा आत्मवस्तू ज्ञान प्रकाश स्वतः काही न करता स्वतःला न जाणता सुद्धा त्याच्या उजेडात जर इतरांना काही जाणता येत असेल तर आत्मवस्तू हा शून्य सिद्धांत कसा होऊ शकतो? जर त्याच्या उजेडात सत्याचा पथ, त्याचं दिग्दर्शन मार्गदर्शन होत असेल तर आत्मवस्तू हा मिथ्यावाद शून्यवाद कसा होऊ शकतो? असा प्रथम मिथ्यावाद मांडून नंतर आत्मवस्तूचा हा जो शून्यवाद आहे त्याचं खंडन करायचा प्रयत्न येथे ज्ञानेश्वर माऊली करतात. तर ओळी क्रमांक दोनशे पाच पर्यंत आज आपण निरूपण ऐकलं. उर्वरित भाग उद्याच्या अंकात पाहू. उद्याच्या अर्थातच अध्यायामध्ये उर्वरित भाग दोनशे सहा पासून पुढील ओळ्या पाहू. तत्पूर्वी आज आपणा सर्वांना शुभ दिन चिंतन व्यक्त करतो आणि आजचंही निरूपण इथेच थांबवतो. धन्यवाद. अस्तु.